नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेअर्स मार्केट मास्टर माइंड साईनाथ कवडे विरोधात साखळी उपोषण. शेवगाव येथे दिनांक 25/1/2025 रोजी शेअर्स मार्केटमधील मास्टर माइंड साईनाथ कवडे याच्या विरोधात शेवगाव तालुक्यातून अनेक सामाजिक, राजकीयमधील लोकांनी आपले पैसे साईनाथ कवडे याच्याकडे गुंतवणूक केली, परंतु अनेक वेळा मागणी करून गुंतवणूकदारांचे पैसे नाकारले. जादा परतवेचे आमिष देऊन मोठ्या संख्येने गुंतवणूकदारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या साईनाथ कल्याण कवडे याला अटक करून फसवणूक करणाऱ्या आरोपींना फरार घोषित करून संशयित आरोपींच्या नावावरील सर्व जमिनी, मिळकती, मालमत्ता अटॅचमेंट करून जप्त करावी, तसेच त्याचा लिलाव करून फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांची रक्कम प्रशासनाकडून परत मिळावी आदी मागण्यांच्या पाठपुराव्यासाठी शेवगाव येथील पोलीस ठाण्यासमोर फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी शनिवारपासून बेमुदत साखळी ठिय्या आंदोलन सुरू केलं असून पोलीस प्रशासनाकडून याबाबत संबंधित संशयित आरोपींच्या विरोधात जोपर्यंत धडक कारवाई होत नाही तोपर्यंत पुकारण्यात आलेलं बेमुदत साखळी ठिय्या आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार जाहीर केला आहे. याबाबत संबंधितांनी पोलीस प्रशासनाकडे यापूर्वीच विविध निवेदनाद्वारे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे लक्ष वेधून न्याय मिळण्याची मागणी केली. या घटनेतील संशयित आरोपी साईनाथ कल्याण कवडे याच्यासह त्याच्या साथीदारांच्या विरोधात फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी वेगवेगळ्या कलमान्वये तसेच वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 अन्वये कलम 3 व 4 नुसार गुन्हा नोंदवला आहे. मात्र पोलीस यंत्रणा संबंधित आरोपी मिळून येत नसल्याने गुंतवणूकदारांमध्ये चिंतेचे सावट पसरलं आहे. दीर्घकाळ प्रतीक्षा करूनही पोलीस यंत्रणेकडून न्याय मिळत नसल्याने आता या गुंतवणूकदारांनी आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरण्याचा निर्धार जाहीर केला असून गुंतवणूकदारांच्या या आंदोलनास वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सुनील रासने, शिवसेना शिंदे गटाचे आशुतोष डहाळे, काँग्रेसचे डॉक्टर अमोल फडके यांच्यासह विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांनी पाठिंबा जाहीर केला असून पोलिसांनी आर्थिक फसवणूक झालेल्या लोकांना न्याय देण्याची मागणी केली आहे.
साईनाथ कवड्याला अटक झालीच पाहिजे. साईनाथ कवड्याला अटक झालीच पाहिजे.
सुरेश चालू ठेव. हजारो लाखो गुंतवणूकदारांना फसवून, त्यांच्या गळाचा घोट घेऊन, तोंडातला बेरोजगारीचा घास घेऊन आणि त्यांच्या कुटुंबियाचा लहान पोरांच्या ताटातला घास घेऊन फरार आरोपी साईनाथ कवडे याला अटक झाली पाहिजे.
सुरेश पाटील, शेवगाव प्रतिनिधी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.